महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी गाळमुक्त तलाव गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यात मोफत गाळ काढून शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. परंतु शिंगणापूरच्या पुष्कर तलावातून ग्रामपंचायत शेतकऱ्यांना प्रतिब्रास दोनशे रुपये आकारणी करत होती. सदर आकारणी होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी माण तहसील कार्यालयासमोर उपोषण केल्यानंतरही शेतकऱ्यांचे पैसे कमी केले नाहीत. उलट उचलणे बंद केले तरी चैत्र यात्रा संपल्याने शेतकऱ्यांना नांगरट करावी लागणार आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या आदेशाला शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून हरताळ फासला असून अजूनही ग्रामपंचायत प्रशासन शेतकऱ्यांकडून पैसे घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. शिंगणापूरमधील शेतकऱ्यांना मोफत गाळ चालू करावा या मागणीसाठी वीरभद्र कावडे, अतुल करचे, सुनील ठोंबरे, सोमनाथ काटकर, अनिल करचे, बाळू करचे शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोळा एप्रिलपासून आमरण उपोषणास बसले आहेत. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना श्री कावडे म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी शेतकऱ्यांना मोफत गाळ द्यावा असा शासन निर्णय घेतला आहे. त्या निर्णयास शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून हरताळ फासला आहे. शेतकऱ्यांकडून पैशाची लूट सुरू आहे, ती लूट थांबावी यासाठी आम्ही उपोषण करत आहोत. परंतु त्यांनी उपोषणकर्त्यांची थट्टा केली आहे. सत्तेसाठी व स्वार्थासाठी सत्ताधारी एकत्र येऊन खोटे आरोप करत आहेत, याचा आम्ही निषेध करतो.
शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीने जे शेतकऱ्यांकडून गाळ उपसा चालू असताना जे पैसे घेतले जाते, दोनशे रुपये शंभर रुपये घेतले जात आहेत, हा आदेश शासनाचा जो आदेश आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis साहेबांनी शेतकऱ्यांना मोफत गाळ द्यावा ही आदेश दिलेला आहे, तरी ह्या आदेशाला ग्रामपंचायतीकडून हरताळ हरताळ पुसला जात आहे. शिखर शिंगणापूरमधील शेतकऱ्यांकडून जी पैशाची लूट चालू आहे, काल यांनी जे सांगितलं की स्थानिकचं राजकारण, आम्ही राजकारण किंवा ह्या कुठला विषय नाही, फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही उपोषण करत आहे. आणि उपोषण करण्यामागची भावना एकच आहे की शेतकऱ्यांना मोफत गाळ मिळावा आणि शेतकऱ्यांचे जे दुष्काळ पडलेला आहे ह्या ह्यातून शेतकऱ्यांचे जे काही चार रुपये वाचावेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना मदत व्हावी ह्या भावनेतून आम्ही निस्वार्थीपणे हा प्रयत्न केलेला आहे. परंतु ग्रामपंचायतीच्या मनामध्येच इतके वाईट विचार आहे उपोषणकर्त्यांबद्दल की त्यांनी त्या उपोषणाची थट्टा केलेली आहे की शिंगणापूरमधले व राजकारणासाठी केले आहेत, हट्ट ह्यांच्यामुळे हेतुखोरपणा आहे, कुठं शेतकऱ्यांचं नुकसान आमच्यामुळे झालंय, हे जे काय त्यांचे जे त्यांचे आमच्यावर केलेले आरोप आहेत हे राजकीय दृष्ट्या त्यांना आम्ही एक चांगलं काम करतोय शेतकऱ्यांसाठी हे त्यांना पाहत नाही म्हणून यांनी केलेले आरोप आहेत. आणि हे सगळे राजकीय पुढारी सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी एक होऊन आमच्या विरोधात खोटे आरोप करत आहेत, ह्याचा आम्ही सर्व उपोषण करतो.
काल जी ग्रामपंचायत प्रशासनाने जी खुलासा केला होता त्या खुलासाच्या संदर्भात माझं एक मत असं झालेलं आहे किंवा सर्व शेतकऱ्यांचं आणि उपोषणकर्त्यांचं हे जे म्हणतात नाही राजकीय दोषापोटी करतोय, ह्या लोकांनी शेतकऱ्यांची चेष्टा आणि थट्टा लावली. ह्यांना शेतकऱ्याकडनं पैसे घेतल्यानंतर गाळा द्यायला जमतंय आणि फुकट द्यायला जमत नाही. आणि त्यातील एक ग्रामपंचायत सदस्य असे म्हणलेत, जर पैसे नाही घेतले तर अं, तिथं दंगा होईल. तिथं लोकशाही लोकशाही राज्य आहे. इथं लोकशाही राज्य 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 असताना असल्या गोष्टी काही घडत नाहीत. आणि आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये अं, गाळोपसा झाला त्यावेळेस मोफत झाला होता, त्यावेळेस काय कुठं हाणामारी किंवा असं काय घडलेलं नव्हतं. हे फक्त यांना पैसा न मिळण्याचं सा- पैसे मिळवण्याचं साधन यांनी केलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.